हे रामगिरी महाराज आहेत, त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, मुस्लिम बांधवाची भावना जी दुखावलेलं आहे, त्यावरती काय सांगाल आपण?
त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्याकरिता आम्ही आज अ, लातूरमध्येही अ, पोलीस प्रशासनाची कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्याच्यावर कायदेशीर कडक कारवाई झाली पाहिजे. जर त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली नाही, ऑल इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन त्याच्या विरुद्ध कठोर पाऊल उचलणार आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत. निवडणुका आल्या आल्या यांना मुसलमान टार्गेट करण्याकरिता काही हे करतात, पण हे मुसलमान सगळं काही खपून घेऊ शकतो, पण रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या शानमध्ये शानमध्ये जर कुणी कोणता गाढव, कोणता कुत्रा तोंड घुसत असेल तर ते आम्ही ते बर्दाश्त करणार नाही. ते गी रामगिरी महाराज जे आहे त्याच्यावरही कडक कायदेशीर कारवाई नाही झाली तर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनतर्फे आम्ही रस्त्यावर उतरणार आहोत.